नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर आपल्या संपूर्ण देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण एक तारखेनंतर आता आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात आता एक तारखेनंतर प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. मग एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव का बदलणार, किती बदलणार, कसे बदलणार आणि बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार या प्रश्नांची आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, जर आपण या ठिकाणी बाजारभावाचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव जो आहे मित्रांनो तो तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हा बाजारभाव चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावर आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव आपल्याला साडेनऊ डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहेत.
आणि हा सुद्धा बाजारभाव मित्रांनो चार वर्षाच्या निचांकी स्तरावरती आहे. मग असं काय घडणार आहे मित्रांनो एक तारखेनंतर की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार? या ठिकाणी बाजारभाव समजून घ्या, लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिका सध्या सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे, कारण अमेरिकेमध्ये आपल्याला पंधरा तारखेपासून म्हणजे पंधरा सप्टेंबर पासून या ठिकाणी सोयाबीनची आवक होताना दिसेल. आणि इथून पुढे जर सोयाबीनच्या बाजाराची दिशा आणि दशा निश्चित करणारा देश कोणता तर अमेरिका. लक्षात घ्या मित्रांनो, युएसडीआयच्या रिपोर्टनुसार अमेरिकेतील उत्पादन वाढणार या असणाऱ्या अंदाजामुळे आपल्याला सीबॉटवरती बाजारभाव कोसळताना दिसले. आणि बाजारभाव मित्रांनो अक्षरशः आपल्याला अकरा डॉलर प्रति बुशेल्स पासून सध्या साडेनऊ डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत येताना दिसले. पण लक्षात घ्या, जे काय वाईट साईट व्हायचं होतं ते झाले, म्हणून सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला अमेरिकेत उत्पादन वाढलं तरी बाजारभावात तेजी दिसेल, पण उत्पादनात घट आली तर मात्र बाजारभाव अति जास्त वाढतील एवढं लक्षात ठेवा. जर सामान्य गोष्टींचा विचार केला आणि थोडंफार उत्पादन जर जशास तसं राहिलं असं गृहीत धरलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव आपल्याला सिबॉटवर सप्टेंबर महिन्यात शंभर टक्के दहा डॉलर प्रति बुशेल्स पार जाताना दिसतील. जर बाजारभाव साडेदहा डॉलर प्रति बुशेलच्या इथपर्यंत किंवा त्याच्या पलीकडे गेले तर मात्र एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात बाजारभावात बदल दिसून बाजारभावामध्ये दोनशे रुपयापर्यंत तेजी येताना दिसू शकते. म्हणजे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कमीत कमी शंभर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे तेजी येऊ शकते आणि बाजारभाव कमीत कमी आपल्याला चार हजार शंभर ते जास्तीत जास्त चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसले तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे लक्षात घ्या की एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात शंभर ते दोनशे तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की भविष्य सोयाबीनचं जास्त अडचणीचं नाही, कारण याच्यापेक्षा खाली भाव जाणार नाही, जी येईल ती तेजी येईल. आणि यामुळे मित्रांनो एक तारखेनंतर जर बाजारभाव दोनशे तेजी दिसली व बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार पाचशे दरम्यान दिसले तर काही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. भविष्यात अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना व चीन या देशांचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होतो व कसा परिणाम होऊ शकतो याबद्दल अचूक माहिती मिळवण्यासाठी व भविष्यात बाजारभाव कसे राहतील याबद्दल अचूक माहिती व मार्गदर्शन मिळवण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.